त्याचबरोबर या नगरीचे उपनगराध्यक्ष मुक्तेदार खानजी पठाण, नवनियुक्त मुख्य अधिकारी श्री दळवी सर, त्याचबरोबर आजचे प्रमुख, या कार्यक्रमाचे प्रमुख आमचे मित्र, त्याचबरोबर आमचे सहकारी श्री शैलेश फडसेजी आणि त्यांच्या अर्धांगिनीजी आणि उपस्थित नऊ आपले विद्यार्थी, त्याचबरोबर उपस्थित आमचे सर्व सहकारी नगरसेवक आणि गावातील प्रमुख मंडळी, त्याचबरोबर कर्मचारी वृंद, आमच्या शहराध्यक्ष योगेश हालदे, त्याचबरोबर आमचे नगराध्यक्ष प्रतिनिधी प्रवीणजी देशमुख, उपनगराध्यक्ष मुसवीरजी खतीब साहेब, आता सर्वांचे काही नाव घेत नाही उशीर होत असल्यामुळे. तर आज जे फडसे सरांचा जो आपण सत्कार ठेवला आहे, तर त्या आता अर्धापूरमध्ये असे म्हणजे मोजक्याच अधिकाऱ्याचा आतापर्यंत जे झाले ते त्यांच्या म्हणजे काम बघून आपले अर्धापूरचे माणसं का सत्कार करतात. या अगोदर आता तुम्हाला आठवण करून द्यायची, आम्ही असाच एक मोठा सत्कार आपले आता ते आधी आपले पोलीस अधीक्षक आहेत आपले शिंदे सर यांचा एक मोठा सत्कार ठेवला होता. त्यानंतर आपले परवा आपले TI Jadhav साहेब इथून गेल्याच्या नंतर त्यांचा झाला आणि त्याच्यानंतर आता फडसे साहेबाचा झाला. फडसे साहेबाविषयी सांगायचं म्हणजे फडसे साहेबांची आता आमचा संबंध त्यांना 4 वर्षापासून आला. फडसे साहेबांनी ज्यावेळेस 2 कौन्सिल बघितल्या त्यांनी, यांच्या अगोदरची कौन्सिल बघितली आणि यानंतर या आमच्याबरोबर आता 3 वर्षाचा काळ कार्यकाळ गेला. मी अगोदर शहराध्यक्ष असल्यामुळं मी त्यांच्यासोबत 4 वर्षे त्यांच्यासोबत आम्ही काम केलो. त्याचबरोबर त्यांनी नगरसेवकांचा, कर्मचाऱ्यांचा आणि गावातील लोकांचा सर्वांचा समन्वय घडवून आणून एक चांगलं काम करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांनी होईल तर तिथपर्यंत सकारात्मक कामं केली. मग त्याच्यामध्ये अगोदर रखडलेली कामं असोत, अगोदरचे जे पाणीपुरवठा योजना आहे ती त्यांच्या मागं लागून त्यांनी कार्यान्वित केली. त्याचबरोबर त्यांनी आपल्या तलावाचं जे काम आहे ते आहे, आपली भूमिगत गटार योजना आहे आणि याबरोबर गावातील विकासाचे रस्ते वगैरे हे सर्व कामाला म्हणजे त्यांचा पिछा करून त्यांनी हे सर्व कामं मार्गी लावण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. आणि गावातील बाकी जे लोकांचे बी कोणाच्या अडीअडचणी असतील तर त्यांनी स्वतः म्हणजे त्याच्याशी त्याच्यात वेळ देऊन मार्गी लावण्याचा कार्यक्रम त्यांनी केला. त्याचबरोबर आपल्या भागाचे आपले नेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या विश्वासात यायला म्हणजे फार हे लागते, पण आपल्या जिल्ह्यामधील विश्वासार्ह सीओ म्हणून त्यांनी त्यांची ओळख साहेबापाशी ठेवली आणि ते आजही बी इथून जरी गेले असतील तरी त्यांनी साहेबांच्या म्हणजे फक्त इथलाच त्यांना त्यांच्याकडं म्हणजे मुदखेडचाच चार्ज आहे अशातली गोष्ट नाही, तर त्यांच्यासोबतच इकडे सुद्धा अर्धापूर आणि मुदखेड हे त्यांच्या मार्गदर्शनाखाली म्हणजे साहेब त्यांना विचारत राहतील. तर म्हणजे त्यांच्यावर एवढा साहेबांचा विश्वास आहे. त्यांनी साहेबांचा विश्वास संपादन केला. त्यांनी सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष, नगराध्यक्षाचे.